अ, साधारणतः तीन फॉर्म आले होते.
हां,
कुठल्या कुठल्या व्यक्तींचे आलेले?
नावं ते बघायला
नाव बघायला लागतील. दिश दिशा दिनेश पाटील किंवा एक काठोले आणि एक प्रभा प्रभुराम पाटील अशा आहेत.
काठोळे आणि आपले प्रभुराम, तर त्या तीन आले होते, परंतु आणि नर्सिंग केलेलं होतं.
दहावी, बारावी, एक बारावी प्लस नर्सिंग केलेलं आहे.
तर त्यानंतर आम्ही उपसरपंच आणि आम्ही डॉक्टरने तालुक्याला गेलो, वैद्यकीय डॉक्टर त्या शरूर मॅडम मॅडमला आम्ही सांगितलं की मॅडम आमच्या ग्रामपंचायतीकडून ते नजर चुकीने राहिलेलं होतं, तर आम्ही त्यांना ठराव दिले, परंतु मॅडम इंटरव्ह्यू घ्या त्यांचा, तुमचा काय निकाल असेल त्याच्याशी आमचं काही मत नाही, फक्त त्यांचे इंटरव्ह्यू घ्या, त्यांच्यावरती अन्याय नको.
अच्छा. तालुक्याला तुम्ही पोहोचवलात कोणाकडे? म्हणणं नाही.
परंतु त्या ऐकायला तयार नव्हत्या आणि त्यामुळे त्यांनी कधीही प्रोसेस केली. आम्हाला तर त्या संदर्भात भरती संदर्भात की ह्या रुजू झाल्या कल्पना काहीच आतापर्यंत, आता आम्हाला काल माहिती पडलं की ॲक्च्युली अशी अशी भरती झालेली आहे सर.
कल्पना दिली होती का?
व्हिडिओ पण पर्यंत गेलो आपण.
आणि त्यानंतर आणि त्यांनी भरती असं समजलं की कोणाची काठोळे यांची घेतली असं समजलं त्याला,
स्वाती संजय पाटील.
स्वाती संजय पाटील काठोळे.
अच्छा. तर समोरील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना का घेतलं नाही याची उत्तर देणं ब बाधित असतं. का घेतलं नाही
आता त्याचं उत्तर आम्ही नाही देऊ शकत.
तुम्ही देऊ शकत. तुम्ही तुमचं काम केलं. ग्रामपंचायत पातळीवर गावातील तीन फॉर्म आले, तीन फॉर्म तुम्ही ग्रामसभेमध्ये ठराव झाला होता का?
हां, म्हणजे
का फॉर्म भरा तुम्ही असं सांगितलं होतं का?
हो,
ग्रामसभेमधला विषय घेऊन तुम्ही तीन फॉर्म घेऊन पोहोचलात.
ग्रामसभेमध्येच विषय घेतला. त्यानंतर
एखादा फॉर्म लेट झाला होता का? दोन चार दिवस, किती दिवस
नाही, लेट म्हणजे त्यांनी दिला होता, परंतु तो ग्रामपंचायतच्या फाईलमधून गहाळ झाला होता त्यामुळे, आणि मी नसल्यामुळे दीड महिना मी ट्रेनिंगला होतो.
ट्रेनिंगला होते?
आल्यानंतर मी लगेच ग्रामसभेला गेलो, डहाणूला होतो कसबाई.
तुम्ही ट्रेनिंगला कुठे होतात? ओके.
त्यानंतर आल्यानंतर ती ग्रामसभा घेतली आणि त्याच्यामध्ये त्या फाईलमध्ये मला जसे दोन हे दिसले अर्ज होते, त्यांचे वाचन झालं. परंतु काही दिवसानंतर त्या मॅडम आल्या, तो बोलते की मी पण केला होता. तर म्हटलं मॅडम आमच्याकडून नजर चुकून राहिलं असेल तर आम्ही, आणि ठराव झालेला होता की कोणी अजून कोणी फॉर्म भरत असेल तर त्यांनाही ठराव देण्यात यावा, त्याप्रमाणे आपण त्यांनाही ठराव दिला.
साधारणतः व्हेरिफिकेशन तुमच्यापर्यंत केलेलं नाही आहे तिन्ही कॅन्डिडेटचं.
नाही, आमचं फक्त ठराव देणे एवढंच काम होतं, कारण त्यांची इंटरव्ह्यू वगैरे हे वैद्यकीय अधिकारी वगैरे करतात, आमच्या आम्ही नाही काही करू शकत.
अच्छा. त्यांच्याबद्दल माहिती तुम्हाला त्यांनी विचारलीच नाही, फक्त फॉर्म त्यांचे तुम्ही घेऊन गेलात, देऊन
त्यांनी ठरावावरती ते काही प्रोसेस केली असणार, बाकीचे त्यांनी कागदपत्र वगैरे जे शैक्षणिक पात्रता किंवा काय इंटरव्ह्यूमध्ये घेतलं असेल ते त्यांना.
कुठल्या जी आरनं भरती होती काय तुम्हाला सांगितलं होतं का ग्रामपंचायतला?
शासन नाही, शासन निर्णय जो होता त्यावेळेस मी त्यांना तो वाचून दाखवला होता, काय काय डॉक्युमेंट्स वगैरे कसे करायचे ग्रामसभेसमोर.
कोणाला वाचून दाखवलेला?
परंतु त्यांचे इंटरव्ह्यू हा जो वैद्यकीय अधिकारी घेतात त्यानुसार त्या
कुठल्या जी आरनुसार होतं?
एक शासन निर्णय आहे माझ्याकडे तो, ते त्याचे तुम्हाला देतो माहिती नंतर,
चालेल, त्याची परत द्याल की माहिती वेळ.
आता लगेच देऊ शकतो.
ओके. आपल्यासमोर जोडले होते परेशजी संखे, ग्रामसेवक, बिलोशी ग्रामपंचायत. या ठिकाणी सरपंच आहेत, व उपसरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत. तर नक्कीच गावातील आशा वर्कर कशी असावी, तुमचं म्हणणं काय? तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
देवयानी भीमराव.
आपण काय कोण आहात?
सरपंच.
सरपंच बिलोशी ग्राम केलेली असावी, आरोग्याच्या विषयक माहिती असावी, कोर्स केलेले असावेत, कोविडच्या काळात काम केलं असावं, अशी इच्छा आहे का?
चांगली असावी.
रुपाली जगदीश काशीद, मी ग्रुप ग्रामपंचायत बिलोशी सदस्य आहे. आणि आशा ही म्हणजे प्रत्येक गाव गावामध्ये तिचं प्रत्येक घर माहिती असावं आणि स म्हणजे तिने कोविडमध्ये काम केलेलं असावं.
बरोबर. आपलं नाव सांगा.
माझं नाव कल्याणी किशोर वेखंडे, ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य आहे.
अच्छा, आपलं मत काय? आपण जे सरपंच ग्रामपंचायत सदस्य म्हणाल्या तेच तुम्ही, आपलं नाव सांगा.
माझंही तेच मत आहे, तेच मत आहे माझं.
माझे नाव सानिका संदीप पाटील, मी या गावची उपसरपंच आहे. माझं हेच म्हणणे आहे आशांसाठी की जे आपले मेहनतीचं काम करतात त्यांना हे काम द्यावे. आणि मी स्वतः बी डी ओ साहेबांपर्यंत त्यांना घेऊन गेलेले होते, जेव्हा त्यांचे इथंशी ठराव दिले तेव्हा मी आणि स्वतः ग्रामसेवक आम्ही दोघे पण गेलो होतो.
बीडीओ साहेब काय म्हणाले?
बी डी ओ साहेब पण म्हणाले की आम्ही पुढे पण प्रोसिजर करतोय, पण त्यांनी काय केलं ते आता माहिती नाही आम्हाला.
प्रोसिजर करतोय म्हणाले.
हां,
अच्छा, आता जे ऑब्जेक्शन आलेले आहेत प्रभा प्रभुराम पाटील आणि दिशा दिनेश पाटील, तर याबद्दल तुमचं मत काय? ग्रामपंचायतचं मत काय?
त्यांचं योग्य मत आहे, जे ऑब्जेक्शन घेतलं त्यांचं योग्य मत आहे.
भरती
कमी आहे ते पाड्यातलीच झाली पाहिजे.
पाड्यातलीच झाली पाहिजे. पाड्यावरच्या समस्या जाणणारी, पाड्यावरच्या समस्याने पाड्यामधली मधलीच आशा वर्कर असावी, असं उपसरपंचांचं मत आहे. तुमचं मत काय सरपंच म्हणून?
माझं पण तेच मत आहे.
तुमचंही तेच मत आहे.
हो.
नक्कीच या ठिकाणी जे कॅन्डिडेट होते त्यांचा मात्र आरोप या ठिकाणी ग्रामपंचायतचे सदस्य स उपस्थित आहेत. त्यामुळे या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत. आपलं नाव सांगा.
सुरेंद्र काठोळे.
सुरेंद्र काठोळे. आपल्याला काय वाटतं की ज्या पद्धतीनं आता सगळ्या महिला ग्रामपंचायत सदस्य म्हणतायत, सरपंच उपसरपंच म्हणतायत, आहे का
माझं प्रामाणिक मत असं आहे का तिने काम सुरू पाहिजे आणि काम करणारे पाहिजे.
असं तुमचं मत आहे? या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य आहेत. आपलं नाव सांगा.
संदीप धर्मा उजारे, ग्रामपंचायत सदस्य.
आपण या ठिकाणी सहमत आहात का
संमतच आहे त्यांच्यावर.
की ज्या पद्धतीने शिक्षण चांगलं असावं, घर माहीत असावं, काम केलं असावं, कामसू आशा वर्कर असाव्यात?
नक्कीच नक्कीच कामसू पाहिजे, प्रत्येकाचं घर माहिती पाहिजे आणि काम करणारी महत्त्वाची पाहिजे.
इंटरव्ह्यू ही जी गा काम करायचं गावात, इंटरव्ह्यू तालुका लेवलला, यावर आपलं मत काय?
यावर मत जर सांगितलं झालं तर ग्रामपंचायतमध्येच इंटरव्ह्यू झाला झाला पाहिजे, कारण तिकडचे त्या लोकांना माहिती काय असतं, शहानिशा त्यांना पूर्ण माहिती असतं.
झाला पाहिजे. शहानिशा पूर्ण ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतमध्ये जे अंडरमध्ये ग्रामपंचायतच्या गावामध्ये जे लो- महिला जे आपण निवडतोय त्यांना पूर्ण ग्रामपंचायतच्या गावामध्ये किती घरं आहेत ते पूर्ण माहिती असते. म्हणजे इंटरव्ह्यू माझ्या मते तरी पण आपल्या ग्रामपंचायतमध्ये झालं पाहिजे.
ग्रामपंचायत सदस्य संदीप भुजारी यांनी या ठिकाणी मत मांडले. उपसरपंच साहेब आमच्या समेत आहेत. काय म्हणाल, ग्रामपंचायतमध्ये जर इंटरव्ह्यू झाला तर नक्की शहानिशा संपूर्णपणे माहिती ही मात्र घेऊनच निवड केली जाऊ शकते. तुम्हाला
अन्याय झाला आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, मी आता ज्या निवडल्यात आशा वर्कर म्हणून, त्या कधी निवडल्या त्या आम्हाला माहितीच नाही. कारण जेव्हा मी शरीफ मॅडमला भेटली, त्या बोलल्या आम्ही आरोग्य समितीला अर्ज टाकलाय, तो आल्यानंतर आम्ही तुम्हाला तसं कळू, तसं ते आम्हाला कळवलंच नाही.
कोविड काळामध्ये करोना योद्धा म्हणून त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांनी कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे.
नाहीये.
आता यापुढे तुमचं म्हणणं काय आहे या संदर्भात?
पात्रता निवडावी ना, कोणाचं शिक्षण जास्त, कोण कमी. इंटरव्ह्यूमध्ये दोन्ही मी सगळ्यांची बरोबर उत्तरं दिलेली, नॉर्मल प्रश्न विचारलेले, बेसिक.
अ, तुम्हाला न्याय मिळावा अशी तुमची इच्छा?